आधुनिक महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक जडणघडणीत यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या इतकेच वि. स. पागे यांचे योगदान राहिले आहे. एक चालतं बोलतं ज्ञानपीठ, गंगेसारखा सतत वाहणारा पवित्र आणि निर्मळ प्रवाह, आदर्शवादी विचारसरणींचा मेरुमणी, राजकारणात गुंतूनही अध्यात्म वाचनाचा धागा तुटू न दिलेला मानवतेचा दीपस्तंभ म्हणजे वि. स. पागे. विठ्ठलराव सखाराम तथा वि. स. पागे यांचा जन्म 21 जुलै 1910 रोजी पूर्वीच्या सातारा व सध्याच्या सांगली जिल्ह्यातील बागणी या छोट्याशा खेड्यात वारकरी सांप्रदायिक असलेल्या पागे घराण्यात झाला. परिस्थिती अगदी बेताची. थोडी शेती, मात्र कुटुंब मोठे होते. वडील प्राथमिक शिक्षक, परंतु त्यांना जेमतेम पगार. पागे साहेबांचं प्राथमिक शिक्षणाचं पहिलं वर्ष बागणी गावात व नंतर ते तासगावात आले. तासगावात पाचवीपर्यंत तर कराडात मॅट्रिक पर्यंतचे शिक्षण घेतले. महाविद्यालयीन शिक्षण सांगली येथे तर कोल्हापूर येथे LLB ही पदवी त्यांनी पूर्ण केली. काही काळ त्यांनी तासगाव येथे वकिली केली. प्रथितयश वकील म्हणून त्यांनी नावलौकिक मिळविला. मनात स्वातंत्र्य मिळवण्याविषयी असणारी आकांक्षा त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. ते महाविद्यालयीन विद्यार्थी दशेतच स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले. पागे यांच्या नेतृत्वाखाली 3 सप्टेंबर 1942ला तासगाव मामलेदार कचेरीवर अभूतपूर्व मोर्चा काढण्यात आला. यावेळी कचेरीवर राष्ट्रध्वज फडकवला. त्यावेळी त्यांना 3 वर्ष 6 महिने शिक्षा भोगावी लागली. पण नंतरही स्वातंत्र्य लढ्यातील आपले कार्य त्यांनी सुरूच ठेवले. 1952 मध्ये पदवीधर मतदार संघातून ते विधान परिषदेवर पहिल्यांदा निवडून गेले. 1960 साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हापासून म्हणजे 1960 ते 1978 अशी सलग 18 वर्ष विधान परिषदेचे सभापती म्हणून तो काळ त्यांनी अक्षरशः गाजवला. राजकारण, समाजकारण याला अध्यात्माची जोड देत अनेक क्षेत्रातून त्यांनी आपला ठसा उमटविला. साधेपणा, सच्चेपणा, लोकानुनय, ग्रामसेवा ही चार तत्वे त्यांनी आयुष्यभर अंगीकारली. स्वतःचा तोल न जाऊ देता इतरांच्या आयुष्याचा तोल त्यांनी सावरला.
भारतातील सर्व अर्थतज्ञ व लोकप्रतिनिधी यांनी एकमुखाने गौरवलेली त्यांची योजना म्हणजे रोजगार हमी योजना होय. 1969 साली तासगाव तालुक्यातील विसापूर या खेड्यातून या योजनेचा त्यांनी प्रारंभ केला. या योजनेची यशस्वीता पाहून 1972 रोजी शासकीय आदेशाने महाराष्ट्र राज्यात सर्वत्र ही योजना अंमलात आणली गेली. पुढे ती केंद्र शासनानेही राबवली. आजही या योजनेचा लाभ देशभरातील ग्रामीण लोकांना होत आहे. रोजगार हमी योजनेतून त्यांनी भूमिहीन मजुराला दिलासा तर दिलाच, परंतु ग्रामीण कारागीर व बलुतेदार यांच्या सहकारी संस्थांची तपशीलवार योजना आखून खादी ग्रामोद्योगाशी सांगड घालून कारागीर व बलुतेदारांच्या जीवनात स्थैर्य आणण्याचं विशेष काम त्यांनी केलं. पागेसाहेब जरी राजकारणात असले तरी त्यांचा मूळ पिंड कवीचा, साहित्यिकाचा होता. त्यांची विधान परिषदेतील लायब्ररी भल्या भल्या पंडितांना वेड लावेल अशी होती. कोणत्याही विषयावरचे बाजारात आलेले नवे पुस्तक लायब्ररीत नाही असे कधीच व्हायचे नाही. कामाच्या रामरगाड्यातही ते पुस्तके वाचत असत. संस्कृत, मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषांवर त्यांचे उत्तम प्रभुत्व होते. राजकारणात राहूनही त्यांच्या मनातली कविता कधी हरवली नाही. त्यांनी लिहिलेल्या कवितांचे अमर पक्षी, नाद नौबेदी हे दोन कविता संग्रह प्रसिद्ध झाले आहेत. याशिवाय तुका म्हणे जाऊ वैकुंठा चालत हे त्यांनी लिहिलेले उत्कृष्ट नाटक आहे. ज्ञानेश्वर आणि तुकाराम हे त्यांचे आवडते कवी होते, तर गांधीजी हे त्यांचे केंद्रबिंदू होते. ज्ञानेश्वरीवर आणि भारतीय अध्यात्मावर प्रवचने करण्यापेक्षा त्यात दिलेला विश्वबंधुत्वाचा संदेश पागेसाहेब स्वतः जगले. धारे धारे गा या कवितेत एका ठिकाणी म्हणतात, गगनाच्या गाभारी वाजे चंद्र सूर्य ही झांज, त्या तालावर सकाळ गाते गाते ही तिन्ही सांज. पर्वत गाती सागर गाती तारे वारे गाती, तू आधी गाण्याने जोडून घे सर्वांशी नाती, तू आधी गाण्याने जोडून घे सर्वांशी नाती. या काव्यपंक्तीप्रमाणे त्यांनी सामान्यातल्या सामान्य माणसाशी नाते जोडले. त्या सर्वांच्या विकासासाठी ते आयुष्यभर झटले. म्हणूनच की काय महाराष्ट्र शासनाने दलित मित्र हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला.
मनभर चर्चेपेक्षा कणभर आचरण श्रेष्ठ हे संत वचनाचे वर्म जाणणारे आणि आचरणारे ते राजकारणातील एक प्रांजळ संत होते. विचाराने, बुद्धीने व कर्तृत्वाने हिमालयासारखे उंच असणारे वि. स. पागे साहेब. त्यांचे निधन वयाच्या 80व्या वर्षी 16 मार्च 1990 रोजी झाले. त्यांच्या जन्मशताब्दी वर्षात सन 2010 मध्ये शासनाने तत्कालीन मंत्री आर. आर. आबा पाटील यांच्या पुढाकाराने वि. स. पागे यांच्या स्मारकासाठी मंजुरी दिली. तासगाव येथील विद्यानिकेतन शाळेच्या प्रांगणात स्मारकाची उभारणी करण्यात आली आहे. तासगावच्या जीवन विकास संस्थेने शाळेस महाराष्ट्ररत्न वि. स. पागे कृषी माध्यमिक विद्यालय असे नाव देऊन त्यांच्या स्मृती चिरंतन ठेवल्या आहेत. जयंतीनिमित्त पागे साहेबांच्या स्मृतीस कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.